श्री स्वामी समर्थ. दिनविशेष व्रते याची माहिती मी देणार आहे. तर दधिव्रत, शुक्ल द्वादशीचे व्रते. श्रावण शुक्ल द्वादशी दिवशी दधिव्रत करतात. त्यावेळी दह्याचा उपयोग करतात. जर त्या दिवशी विमानारूढ भगवान श्रीधराची पूजा करून अहोरात्र आनंदोत्सव केला तर पंचयज्ञासमान फळ मिळते. पंचमहापाप नाशन व्रत. हे एक व्रत श्रावण शुक्ल द्वादशीला आणि पौर्णिमेला श्रीकृष्णाच्या जगन्नाथ, देवकीसुत इत्यादी 12 रूपांची पूजा करतात आणि या महिन्याच्या अमावास्येला ब्राह्मणांना तीळ, मूग, गूळ, भात इत्यादी पदार्थाचे भोजन घालतात. त्यावेळी पंचरत्ने दान देतात. त्याचे फळ असे की पंचमहापातकांपासून मुक्त. याचे संकलन अशोक काका कुलकर्णी यांनी केले आहे. श्रावण पौर्णिमा ऋतुतर्पण. श्रावण शुक्ल 15ला सर्व ऋग्वेदी, यजुर्वेदी, सामवेदी, स्वाध्यायी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आदी कोणत्याही आश्रमाचे विद्यार्थी आपापल्या वेद, कार्य आणि क्रियेच्या अनुकूलतेप्रमाणे करीत असतात. त्याचा विधी थोडक्यात असा. नदीच्या किनारी जाऊन यथाविधी स्नान करून कुशनिर्मित ऋषींची स्थापना करावी व त्यांचे पूजन, तर्पण, विसर्जन करून रक्षोपोटलिका करून त्याचे मार्जन करावे. त्यानंतर पुढील वर्षीचा अध्ययनक्रम निश्चित करून सायंकाळी व्रतसमाप्ती करावी. यामध्ये उपाकर्म पद्धतीनुसार अनेक कर्मे असतात. ती विद्वानांना विचारून करावीत. ही कृत्ये चातुर्मासात आचरावयाची असतात. या काळात नद्या रजस्वला असतात असे मानतात. तरीही उपकर्मणि चोत्सर्गे प्रेतस्नाने तथैव च चंद्रसूर्यग्रहे चैव रजोदोषो न विद्यते. या वसिष्ठवचनानुसार उपाकर्म दोष होत नाही. दिनविशेष व्रते श्रावण पौर्णिमा. रक्षाबंधन. हे व्रत पौर्णिमेला करतात. या दिवशी पराह नवव्यापिनी तिथी धरतात. जर ती दोन्ही दिवशी असेल अगर दोन्ही दिवशी नसेल तर पूर्वी धरावी. जरी त्या दिवशी भद्रा असेल तर ती वर्ज्य करावी. भद्रामध्ये श्रावणी व फाल्गुनी दोन्ही वर्ज्य ठरविले आहेत. कारण श्रावणीमुळे राजाचे व फाल्गुनीमुळे प्रजेचे अनहित होते. त्या दिवशी व्रत करणाऱ्याने प्रातः स्नानादी नित्यकर्मे करून वेदोक्त मंत्राने रक्षाबंधन, पितृतर्पण आणि ऋषीपूजन करावे. शूद्राने मंत्राशिवाय स्नानदानादी करावे. रक्षेसाठी चित्रविचित्र रंगीत वस्त्र अगर रेशीम वापरावे. त्यात तीळ, सुवर्ण, केशर, चंदन, अक्षता आणि दुर्वा घालून त्याला रंगीत दोरा गुंडाळावा आणि आपल्या घरातील पवित्र जागी देवघरात कलश स्थापन करून त्यावर त्याची यथाविधी पूजा करावी. नंतर राजा, मंत्री, वैश्य अगर शिष्ट शिष्यांच्या वगैरे उजव्या हातात येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम अनुबध्नामि रक्षेमाचलमाचल या मंत्राने बांधावा. या बंधनामुळे वर्षभर पुत्रपौत्रादी सर्व सुखी राहतात. श्रवणपूजन. श्रावण पौर्णिमे दिवशीच राजा दशरथाच्या हातून वन्यपशु समजून नेत्रहीन मातापित्यांचा एकुलता एक पुत्र श्रावण मारला गेला. त्यावेळी राजा दशरथाने त्यांचे सांत्वन केले व आपल्या हातून चुकीने झालेल्या हत्येचे परिमार्जन व्हावे म्हणून श्रावणी पौर्णिमे दिवशी श्रवणपूजेचा सर्वत्र प्रसार केला. तेव्हापासून बहुतेक सर्व श्रद्धाळू जण त्या दिवशी श्रवणपूजा करून त्यालाच रक्षा अर्पण करतात. हे व्रत नाही आहे. श्रावणी. श्रावण मासात श्रवण नक्षत्रयुक्त दिवशी श्रावणी पौर्णिमेस, श्रावण मासाच्या पंचमीस हस्तयुक्त दिवशी हे उपाकर्म श्रावणी यथोक्त विधीने करावे. श्रावण शुक्ल त्रयोदशी प्रदोष व्रत. अत्यंत प्रशंसनीय व सर्वांनी करावे असे हे व्रत आहे. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध व वद त्रयोदशीस हे करतात. या व्रताचे एक वैशिष्ट्य असे की संततीप्राप्तीसाठी शनिप्रदोष, ऋणमुक्तीसाठी भौमप्रदोष आणि शांतिरक्षणासाठी सोमप्रदोष अशी व्रते अधिक फलदायी म्हणून प्रख्यात आहेत. याशिवाय आयुरारोग्य वृद्धीसाठी अर्कप्रदोष अधिक उत्तम होय. हे व्रत करणाऱ्याने त्या दिवशी सूर्यास्ताच्या समयी पुन्हा स्नान करावे. नंतर शंकराची पूजा करावी आणि भवाय भवनाशाय महादेवाय धीमते रुद्राय नीलकंठाय शर्वाय शशिमौलिन उग्रायोग्राघनाशाय भीमाय भवहारिणे ईशानाय नमस्तुभ्यं पशूनां पतये नमः. अशी प्रार्थना करून भोजन करावे. कृष्ण पक्षातील प्रदोष शनिवारी आला तर तो विशेष फलदायी असतो. श्री स्वामी समर्थ.